पुण्यात स्वारगेट ST डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. पुण्यातील स्वारगेट ST डेपोतील अलीकडच्या दुर्दैवी घटनेने राज्यभरात सुरक्षेच्या प्रश्नांवर चिंतन सुरू केले आहे. या घटनेची गांभीर्याने दखल घेत आज कल्याण पूर्व विधानसभेच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी विठ्ठलवाडी बस आगाराची प्रत्यक्ष भेट घेऊन व्यवस्थापनाची सखोल पाहणी केली. प्रवाशांशी संवाद साधला, त्यांच्या सुरक्षेशी संबंधित अडचणी आणि गैरसोयींबद्दल चर्चा करण्यात आली. तसेच सुरक्षा रक्षकांशी चर्चा करण्यात आली. त्यांच्या तयारीचा आढावा घेण्यात आला आणि आवश्यक सूचना आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी दिल्या. कर्मचाऱ्यांची समस्या जाणून घेऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः महिला कर्मचाऱ्यांच्या समस्या आणि त्यांच्या सुरक्षिततेबद्दल माहिती आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी घेतली. या भेटीदरम्यान विठ्ठलवाडी आगार व्यवस्थापक नवज्योत गावडे, कल्याण आगार व्यवस्थापक महेश भोये, कोकण प्रवासी संघटनेचे संजय मोरे, दिवे आगार प्रवासी संघटनेचे विजय पवार, गणेश हावरे तसेच इतर महिला आणि पुरुष कर्मचारी उपस्थित होते. सुरक्षा व्यवस्था बळकट करण्याच्या दिशेने हे पाऊल उचलताना समाजात सुरक्षेबाबत जागरूकता वाढवणे हे देखील आमचे उद्दिष्ट आहे. सुरक्षित प्रवासासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे आवश्यक आहे, असे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी बोलताना सांगितले. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.